वरती तरतारीचा मोर नाचरा आई मला
गाणं बोलायला लागता.
जमला
साडी सुटता म्हणून नाचत नाही आता.
घाटीपासून जमला.
ह्याचा सुटला.
मेरे तुमच्या नादात सायगेची अर्धी साडी सुटली. यालाच ये.
धरा यावा. फुटवा फुटवा लवकर. हे दुसरी. हे पाताळ सरळ करता. हं, एक एक
अरे उभं कसं राहा? आमचा नाटक गाव आहे. मी पण नाचा रे, उभं नाही राहू, नाचतोय. हे असंच नाटक गाव आहे का? कसं राहा मी, असं राहा. असं ना? हे असं. अरे मला नाचा पाहिजे रे.
अरे उभं राहा, वाळण्यावर काय? हम्म.
अजून एक मनाचा हो दोन
मग दोन बिल हाडा.
दोनशे रुपये होते.
होय.
अरे पाय कुठे ठेवलं? अरे उडा.
नमस्कार मंडळी. तर शिगमो म्हटलास की तुम्ही बघितलास की सगळीकडे खेळ वगैरे असतातच, प्रत्येक गावोगावी असतात कोकणात हे उत्सव आणि तसंच आमच्या गावी आहे. तर आत्ता यावर्षी मोटू गोमू काढले नाही बाहेर, आमच्याच वाडीतले मुलगे पोरगे सगळे आणि आमच्या आता वाडीत फिरतात पुणग्याकडे. आणि विनू पण इलो, पण विनू गाडी पुलावर लावता तोपर्यंत मी पुढे येईल.
गजरा ग तुझ्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर नजरा, राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवान करा, राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवान करा, तुझ्या केसामध्ये गजरा, या गजऱ्यावर नजरा, तुझ्या केसामध्ये गजरा, गजऱ्यावर नजरा, जया राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवान करा, राधेचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवान करा.
हा आकडे पुढे पुढे. मेरे तुमच्या नादात सायगेची अर्धी साडी सुटली. गेलाच ये गोमू बघ काय
मॅक्से नवीन काढला आम्ही कुणकेश्वर जत्रेतले.
ह्यो दाढीवर आणली आणि हैतेशी बांध बांध हैतेशी मेलच यो.
हे साईक पण एक मला
हा हैतेशी.
थांब, गाणं म्हणतोय ना.
विनू विनू इलो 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 विनू इलो.
हे गाणं म्हणतोय ना.
हो बघ कोण, हो बघ कोण, ए अकडे बघ रे बाबा. यो यो एका फेमस.
मन मन
अरे काय झालं हा हे बघ काय. ए ए ए अशीच काय. ए लिंबावानी डोळ उभी आहे नदीच्या काठाला लकबा लेकीला मिळालं.
ह्यो भारी दिसता.
कोण सायगो
ह्यो काय गो?
गौरी, अंत्याची गौरी गौरी.
अरे एक
ही बघ, ही ह्याच्यात आणलेली आहे ती. इग्रो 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 आहे ती.
निग्रो.
निग्रो निग्रो.
तर मित्रांनो, लाईव्हमध्ये बघितलं असेल, मी जस्ट गावी आलो आहे मुंबईवरून आणि घ- घरी पण गेलो नाही आहे, फक्त बॅग वर्षाकडे दिली आहे आणि थेट इथे आलो आहे. तर आता पूनम नंतर आता पूनमच्या मूळ घरी आलो आहे.
ओमॅकच तो मॅक्सी घालूची होती पण त्याचो गोंधळ झालो जरा.
नाही नाही, ओम भारी. हे चष्मा काय तुझं? हे फुल बिल पात्रा भारी केलास रे एक.
राजू घे.
हे एकाच बनवा. ह्यो तुझ्यापेक्षा भारी दिसता ह्यो.
ए ए हे मारते.
ए चल, बाय बाय.
वरती सरदारीचा मोर नाचरा आई मला
गाणं बोलायला लागता.
जमला
साडी सुटता म्हणून नाचत नाही आता.
घाटीपासून जमला.
हे आता ऐकून ना.
नाचला काय साडी सुटता, त्या खाली वजन ना त्या साडी.
मॅक्सी धरून चल, माका धरून.
हे मुख्य गाणं म्हण यार.
ए, गाणं म्हण तू. आमच्या सांग, झील हरवलो चेडू गावला या बघ, वाळावर गावला तर आणला.
भारीच जा. पात्रा पात्रांची जी निवड केलेली आहे ती खतरनाक.
हा चल खाली बघ आधी. आंब्याचे टाळ घ्यावा मेला गो.
याचे गुरुजी याचे बघणार काय बोलणार.
मरण काय
गाणं.
तुझा मरण काढतात काढतात तुझा बाय घे.
गाणं म्हण आता. तुका काय फ्रॉक याचा मारा ना कांडप काढतले मग कसा.
बालिके पदर जरा खाली धर.
ही बघा गौरी इलिया आणि त्याचा चेडू गावला, जिला रावलं चेडू गावला.
उदळीत ये रे गुलाल सजना तू सांग मी राधिका. रे गुलाल सजना उदळीत ये रे गुलाल सजना तू सांग मी राधिका. तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तुला शोधू कशी झाली वेडी पिशी, तू ये ना मजने ना तू ये ना. उदळीत ये रे गुलाल सजना तू सांग मी राधिका. उदळीत ये रे गुलाल सजना तू सांग मी राधिका.
ए गौऱ्या नाच तसंच. हा गो. चला मध्ये
ता- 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 ता. ते घोड्यावरचा ती मा पुढ्यात बसते ताता त्या घोड्यावरचा हो मा मागे बसा मी पु- हा काटेवारी घोड्यावरती.
खायचा हा खायचा हा
हा चला जरा
काय
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावरती.
काटेवाडी घोड्यावरती, काटेवाडी घोड्यावर तुझ्या दया
महाराज की कसलं बाल कुदू कुदू हसतय, कस कस बघतय, हम्म आपल्याच नादात ग बाई बाई, आपल्याच नादात, हो आपल्याच नादात, आपल्याच नादात.
जय.
अल्पा करू अहो कुण्या गावात अल्पा करू बसले गोव्यात हसतय कुद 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 हसतय गालात.
इशारा केला तरी किती इशारा केला तरी
दात कुदू हसतय गालात कुदू कुदू हसतय गालात. अहो कुण्या गावात अल्पा करू बसलय डोळात कुदू कुदू हसतय गालात.
भीमेला काळी पाचच्या आवाजात जातोय म्हणजे काय तो
तू खय पुढे डायरेक्ट खय ध्रुव एकदम.
हे घे हे घे हे घे दोन काढ.
हे काढ काढणे अशी हातात धरून
हा हा इतो काढ, तोड तोड. हा तू नाचतो की धर हा तो काढ, दोघ काढ तो मोड. हा दे
गाणं बघले नाही ना मग आता दूध आहे.
हे बघा टाळबीळ चोरला. हे पारशा धर.
तुझ्या केसामधी गजरा, ओ या या गजऱ्यावर नजरा, या या पोरीचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नजरा, या पोरीचं बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नजरा. चंद्राचा तुकडा, चंद्राचा तुकडा, तिचा गोरा गोरा मुखडा, या राजाचा बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नजरा, या राजाचा बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नजरा. तिचा केसामधी गजरा, गजऱ्यावर नजरा, तिचा केसामधी गजरा, गजऱ्यावर नजरा. या राजाचा बघून घ्या, नवा नवा नजरा, या राजाचा बघून घ्या, बघून घ्या, नवा नवा नजरा.
ए पुढे भुतूर नका,
नाही नाही आहेच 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 तकडे दिसणार नाही. एक अरे नाही दिसतलं नाही अरे.
आवाज घुमत नाही गे.
गोपाळ कृष्ण महाराज की जय.
आवाजाचा घबरा दिलेला.
बिजली पाने वेली आसमंता, अंगी फुलुनी आला रे वसंता, प्रीत जळी तू भिजुनी येना, अलगद मज हृदयासी घे येना सजना येना.
ए, अजून एक होणार.
ओ बरोबर आहे. अजून एक राजूक सांग.
ए अजून एक तुका धुवून काढते चल.
मॅक्सी धुवची लागतली उद्या.
हो डायरेक्ट अवधात नेऊन टाक.
ए खंडेरायाच्या लग्नाला म्हणा रे, खंडेरायाच्या लग्नाला.
हा
खंडेरायाच्या लग्नाला
ओ वा
बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला हो.
म्हण म्हण भानू नवरी नटली, नवरी नटली, गाई सुपारी फुटली. व्हिडिओ आहेत थांबूया कारण बरेचसे व्हिडिओ मोठं होतो. बघला असेल काय पात्र एक एक केलेली आहेत नवीन नवीन. गौरवची गौरी करून टाकल्यानी. ओमे बाय बाय कर.
Bye bye.
हा पुढे भेटाया.
पुढे भेटाय उद्या आता.
हम्म.